सर्वांना नमस्कार. आपण पाहणार आहोत विक्रीसाठी असलेल्या टॉप क्वालिटी बीटल 11 शेळ्या, 7 बोकड, 6 पाटी आणि 11 पिल्लं असे एकूण 35 नग आहेत विक्रीसाठी. कोयनामाई गोट फार्म, गोसेटवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आहेत. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, या पाहू शकता आपण. सुरुवातीला या शेळ्या पाटी पहा, पुढे बोकड आणि शेवटी पिल्लही दाखवले जातील. टॉप क्वालिटी बीटलमध्ये आहेत सर्व. या 11 शेळ्या आणि 6 पाटी. 11 शेळ्या 4 आणि 6 दातावर आहेत. उंची 35 ते 38 इंचापर्यंत. शेळ्या वेलेल्या आहेत, पिल्ला आहेत सोबत आणि 6 पाटी आहेत 2 दातावर. त्यामधली एक गाभण आहे. 6 पाटी आणि 11 शेळ्या. क्वालिटी पहा मित्रांनो, कानाची लांबी, body structure, Roman nose, top क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या पाटी. आणि हे बोकड पहा, 7 बोकड आहेत. त्यामधले 2 बोकड 6 ते 8 महिन्यापर्यंत आहेत आणि 5 बोकड 2, 4 आणि 6 दातावर आहेत. उंची 38 ते 42 इंचापर्यंत 5 बोकडाची. हा एक शिरोई बोकड पण आहे, आदंत आहे 9-10 महिन्याचा. शिरोई बोकड एकच आहे, बाकी सर्व बीटल आहेत. हे बोकड पाहू शकताय, 7 बोकडं, 2 6 ते 8 महिन्याचे, 5 बोकड 2, 4 आणि 6 दातावर. टॉप क्वालिटी बीटलमध्ये आहेत सर्व, 38 ते 42 हाईटपर्यंत. हे पिल्लं पहा मित्रांनो, हे 11 पिल्लं आहेत, 1 ते 4 महिन्याचे पिल्लं आहेत. पाटी काही बोकड काही, 1 ते 4 महिन्याचे हे 11 पिल्लं. पिल्लांची क्वालिटी पाहू शकता आपण. हे 11 पिल्लं, 7 बोकड आणि 11 शेळ्या आणि 6 पाटी असे एकूण 35 नग आहेत विक्रीसाठी. टॉप क्वालिटी बीटलमध्ये आहेत सर्व. पाहू शकता आपण, हे शेडच्या बाहेर काढल्यानंतर पाहू शकता आपण. बोकड 7, पाटी 6, शेळ्या 11 आणि पिल्लही 11. कोयनामाई गोट फार्म, गाव गोसेटवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आहेत. मोबाईल नंबर आहे 8605639584. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो, कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. एकूण 35 नग, 11 शेळ्या, 6 पाटी, 7 बोकड आणि 11 पिल्लं. तर संपर्क नक्की करा मित्रांनो. टॉप क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या, पाटी, बोकड, पिल्लं. आपल्याला पसंत पडेल ती शेळी, पसंत पडेल तो बोकड आपण खरेदी करू शकता. धन्यवाद.